नमस्कार, आज काढणार आहोत दशेरा निमित्त खूपच सुंदर आणि सोपी आपण बॉर्डर रांगोळी. चला पूर्ण व्हिडिओमध्ये राहा आणि पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूपच सुंदर आपली रांगोळी होणार आहे. चला तर व्हिडिओ काढूया. करायचं आपल्याला डॉट पाडून घ्यायचे आहेत आपल्याला. ही बॉटल तिकडे ठेवून हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला डॉट पाडून घ्यायचे आहेत थोडा अंतरावर आणि सेम अंतरावर पाडा. आणि फ्लॅटमध्ये जागा असेल ना तर तेवढं आपल्याला डॉट पाडून घ्यायचे. इथं मी कमी याच्यात 5 याच्यात तुमची जेवढी जागा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने डॉट पाडून घ्यायचे. आणि आपल्याला काय करायचं आता थोडंसं हे बघा, मी गोल चम्मच घेतली प्लास्टिकची, त्याच्याने गोल गोल करून घ्यायचे. बघा असं आपण एकसारखं व्यवस्थित करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं येतं. आधी हे बघा, आता हा मोठा आला तर याला आपण मोठा करून घ्यायचं, म्हणजे सगळे एकसारखे यायला पाहिजे आणि हळूहळू आणि व्यवस्थितच आपल्याला करायचं आहे. हे बघा, असं फक्त गोल फिरवायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने गोल होतं. बस ना काय मार्कर घेणार आहोत. मार्करने बघा अशा पद्धतीने आपल्याला ते फूल वेगळं होतं, ती डिझाईन. हे बघा, आणि असं आपण फक्त असं करणार आहोत. हे वेगळं फ्लॉवर आपल्याला सगळ्या बाजूने. हे बघा, झटपट आणि 5 मिनिटात होणारी रांगोळी आहे, कारण आपल्याला दिवाळीच्या टायमाला, दसऱ्याच्या टायमाला वेळ नसतो, तर अशा पद्धतीने उंबरेटा बाहेर आपल्याला काढायला ही सोपी रांगोळी आहे. कारण एका ताईची कमेंट होती की फ्लॅटमध्ये मला रांगोळी काढता येत नाही, कमी जागा असते, तर तुम्ही नक्कीच रांगोळी आणा. त्यांच्यासाठी मी खास हा व्हिडिओ आणला आहे. नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा व्हिडिओ पाहिजे आणि कमेंट करायला विसरू नका, कारण मी सोप्यात सोपी पद्धतीचे बॉर्डर रांगोळ्या किंवा अगदी कोणालाही येईल अशा रांगोळ्या आणत असते, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये कलर टाकून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, मी सॉसची बॉटल घेतली, 50 ते 60 रुपयाला भेटते. नक्की आणा, त्याच्यामध्ये कलर भरा इझिली. बघा तुम्ही कसे ट्राय करू शकता डॉट्ससाठी. नक्की तुम्ही आणा ही बॉटल. आणि आपल्याला काय करून घ्यायचं आहे आता, ही जो रेष आहे ना आपली, इथून आपल्याला घ्यायचं आहे. हे बघा, एक डॉट, एक डॉट, एक डॉट, व्यवस्थित एकसारखे आपल्याला डॉट यायला पाहिजे. हे बघा, मी फेविकॉलची बॉटल घेतली आहे आणि तिला स्वच्छ धुवून घेतली आहे आणि सुकवून घेतली आहे आणि रांगोळी मी गाळूनच भरली आहे. गाळून भरली नाही तर गळत नाही. आणि हा तुम्हाला लागेल तेवढा पॉईंट आपल्याला वरचा टोक कट करायचा आहे, बघू शकता. आणि त्याच्याने इझिली तुम्ही बघा बॉर्डर डिझाईन किंवा काहीही काढू शकता. याच्यापेक्षा आपल्याला हा डॉटपेक्षा थोडा छोटा घ्यायचा आहे.
बघू शकता तुम्ही, वरच्या डॉटपेक्षा आपल्याला खालचा डॉट ना छोटाच घ्यायचा आहे आणि अजून त्याच्यापेक्षा आपण छोटा घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, प्रॅक्टिस करा, नक्कीच येईल तुम्हालाही. प्रॅक्टिस लागते, कारण मी ही प्रॅक्टिस करूनच शिकली आहे आणि असं नाही की कोणाला येणार नाही, नक्कीच येईल तुम्हालाही, नक्की ट्राय करा. त्याच्यापेक्षा छोटा आणि छोटा, हे बघा छोटा आणि छोटा असे डॉट अजून आपल्याला दोन दोन पाडून घ्यायचे आहेत. मला नक्की प्रॅक्टिस करून सांगा कोणी कोणी शिकली अशी रांगोळी, कारण मी तुम्हाला येईल अशा पद्धतीनेच रांगोळ्या आणत असते की ज्याला अगदी रांगोळी येत नाही म्हणून त्यांच्यासाठीच मी खास व्हिडिओ आणत असते. आणि आपल्याला काय करायचं आहे आता, अरे हां, आता आपल्याला काय करायचं आहे, प्लास्टिकचा चम्मच फक्त एका बोटाने. आणि मी काय करणार आहे आता, मार्कर होता मार्करची मागची बाजू घेणार आहे अशा पद्धतीने. बघा फक्त फिरवायचे आपल्याला, बोटाने नसेल येत ना मार्करची, हे बघा मोठ असं गोल करून घ्यायचे. आपल्याला डॉट पाडले त्याला गोल येण्यासाठी हे असे करायचे आहेत आपल्याला, म्हणजे गोल आकार बघा दिसतो. याच्यामध्ये तुम्ही कलरही टाकू शकता. खूपच सोपी पद्धत मी आणत असते, तुम्ही नक्की ट्राय करत जा. आणि आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडे थोडे कलर भरून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमचा आवडता कलर तुम्ही भरू शकता. सोपी आणि सुंदर अशी बॉर्डर रांगोळी बघू शकता तुम्ही. मी एक सोडून एकमध्ये दुसरा कलर टाकणार आहे, अशा पद्धतीने मी भरून घेणार आहे. आता मी लाल कलर टाकून घेणार आहे. नक्कीच आणा यूजफुल बॉटल, हे सॉसची बॉटल ही आणि फेविकॉलची बॉटल बी यूज करा, कारण मी त्याच्यानेच रांगोळ्या काढत असते. इथंही आपण लाल कलर टाकून घेणार आहोत थोडा थोडं व्यवस्थित आपल्याला हळूच ही बॉटल यूज करायची आहे, नाहीतर जास्त डॉट पडतो. हे बघा अशा पद्धतीने. आणि इथंही आपल्याला थोडा थोडा लाल कलर टाकून घ्यायचा आहे. इथं आजूबाजू थोडं बॉर्डर अशी आपल्याला अशा पद्धतीने बोटाने आपल्याला थोडं गोल करून घ्यायचं आहे, म्हणजे सुंदर दिसण्यासाठी त्याच्यामध्ये आपण कलर टाकणार आहोत, म्हणून एका बोटाने आपल्याला अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला याच्यातही कलर टाकला तरी चालतो. हे बघा तुम्ही जसा व्यवस्थित कराल तसा व्यवस्थित बॉर्डर रांगोळी येते. आणि एका ताईची कमेंट होती, नक्कीच त्याच्यासाठी मी व्हिडिओ आणला आहे की मला बॉर्डर रांगोळी फ्लॅटमध्ये जागा नसते ताई, तर अशी रांगोळी दाखवा, म्हणून मी त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आणला आहे. कमी जागा असते आणि आमच्या घरी जागा नसते म्हणून उमरेटा बाहेरची रांगोळी आणा, म्हणून त्यांच्यासाठी मी खासच व्हिडिओ आणला आहे. नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगत जा कसा वाटला व्हिडिओ. आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, थोडा शेवटचा डॉट आहे ना याला असा क्रॉसमध्ये करायचा आहे बघा. याच्यामध्ये मी कलर टाकला नाही आहे कारण असं आपल्याला असा करून घ्यायचा आहे. नाही आला तर आपल्याला बोटाने असं व्यवस्थित करून घ्यायचं बघा, थोडं एका बोटाने. खूपच सोपी रांगोळी आहे, दिसायला कठीण वाटते. आणि हे बघा अशा पद्धतीने किती सुंदर आपण रांगोळी डिझाईन शिकलो एकच 5 मिनिटात, कारण आपल्याला वेळ नसतो दिवाळीच्या टायमाला आणि दसऱ्याच्या टायमाला. तर अशा पद्धतीने फ्लॅटमध्ये किंवा उमरेटा बाहेर तुम्ही जेवढी जागा असेल तेवढी डॉट पाडून घ्यायचे आहेत आणि अशाच पद्धतीने एकसारखे फुलं पाडायचे आहेत. आणि फेविकॉलची बॉटल आणि सॉसची ही बघा बॉटल नक्की यूज करा. आणि हे बघा किती सुंदर अशी आपली रांगोळी तयार झाली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.